चला मित्रांनो, अजून तुम्हाला काहीतरी असं विशेष दाखवतो. ही जमीन विदर्भात आणि विदर्भात तुम्हाला माहिती आहे पाण्याचा प्रचंड दुर्भिक्ष. त्याचबरोबर पाणी जरी आलं तर बरेचसे फळझाडं रुजत नाही. तरी आत्ता आत्ता एक साधारणतः 10 वर्षापासून शेत्या बागायती झाल्यात. आजूबाजूला तुम्ही बघू शकता की बऱ्याचशा शेत्या बागायती झाल्यात. त्यामुळे त्यानंतर आत्ता तुम्ही बघू शकता की हे एक मोसंबीचं झाड आहे. आता मोसंबी तसं पाहता पूर्व विदर्भात बऱ्या प्रमाणात नागपूर त्या साईडनं किंवा संत्री उगवतात, परंतु ह्या बुलढाण्यासारख्या खेडेगावाकडे हे एक झाड लावण्याचा प्रयत्न केला. एक 1.5 वर्षाचं रोपटं आहे, चांगल्या पद्धतीने त्याचा बांधा झाला आहे आणि इकडे तुम्ही बघू शकता की छान पद्धतीने त्याचं हे झाड फुललं आहे. साधारणतः पुढच्या वर्षी याला मोसंबी लागतील अशी आपण आशा पकडू, कारण यावर्षी त्याला चांगल्या पद्धतीने खत किंवा बाकीच्या गोष्टी कीटकनाशक करता आले नाही, तरी हे होईल. आणि चांगलं उन्हाळ्याचा वेळ आहे तरीही छान पद्धतीने ते टिकलं आहे. तर मग लावा प्रत्येकाने एक एक झाड तरी एका एका फळाचं आणि त्या मोसमामध्ये त्या त्या फळाचा तुम्ही आनंद घ्या. तुमच्या शेतामध्ये ती फळं येतील, छान पद्धतीने याला लागतील पुढच्या वर्षी मोसंबी, तेव्हा तुम्हाला एक व्हिडिओ दाखवेलच. तोपर्यंत चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटू नवीन व्हिडिओत. चला मग मित्रांनो.